पिठलं बनवतोय, त्यासाठी मिरच्या, अद्रक, लसूण, जिरं आपण खलबत्त्यामध्ये मस्तपैकी ठेचून घेणार आहोत. तेलामध्ये आपण मोहरी टाकूया, जिरं टाकूया, हिंग टाकूया आणि कढीपत्ता टाकूया, टाकून घेऊया. आणि आता आपण ठेचलेला ठेचा मस्त झणझणीत शेंगाचं पिठलं बनवायचं आहे. सर्व तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचं. पीठ पाण्यात कालवून घेतलेलं टाकलेलं आहे, ते छानपैकी ढवळून घेऊया. आणि आपण शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत, आपण त्या टाकून घेऊया. आपल्याला घट्ट हवं असेल तर आपण घट्ट बनवू शकतो. पातळ बेसन हवं म्हणून मी पाणी वगैरे व्यवस्थित अंदाजानुसार टाकलेलं आहे. पिठलं तयार झालेलं आहे. मी ते एन्जॉय करते. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.